खूप सुंदर सोहळा पार पडला. उत्तम रचना आज आपल्याला ऐकायला मिळाल्या. जवळपास 10 ते 12 रचना आहेत या चित्रपटामध्ये आणि या सगळ्याच रचना ऐकताना एक वेगळा अनुभव, एक आपण नतमस्तक होतो माऊलींना, तोच अनुभव आजही आपल्याला या सोहळ्यामध्ये मिळाला. वारीला गेल्यासारखं वाटलं आणि पसायदान या चित्रपटासाठी मला गायला मिळालं. मला वाटतं हा माऊलींचा आशीर्वाद आहे आणि इतर गाणीसुद्धा गाताना खूप आनंद झाला का असं वाटलं की कुठेतरी ती शक्ती आहे आणि एक चांगलं काम आपल्या हातनं घडतंय. आणि ही गाणी गाताना जो अनुभव होता तो शब्दात न सांगण्यासारखा आहे. इतका अप्रतिम अनुभव या रेकॉर्डिंग्सच्या वेळेला मला मिळाला आणि त्याबद्दल दिग्पालचे खूप खूप मनपूर्वक आभार की त्यांनी इतकी सुंदर कलाकृती निर्माण केली. खूप मोठा आशीर्वाद लाभला आज. आणि सुरेशजी हे काय म्हणतो ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहेत आणि गुरुस्थानी आहेत प्रत्येक गायकाच्या. आणि जेव्हा जेव्हा भेटले मी त्यांना, तेव्हा जेव्हा जेव्हा इंटरॅक्शन झालं तेव्हा फक्त आणि फक्त आशीर्वाद आणि प्रेम एवढंच मिळालेलं आहे. आज त्यांनी इथे येऊन हा अनावरण सोहळा पार पाडला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि त्यांचे सगळेच अभंग ऐकताना आपल्याला जी अवीट गोडी मिळते ऐकायला किंवा तल्लीन होतो आपण त्यांच्या गायकीमध्ये, आणि आज त्यांच्यासारख्या गायकाचा आशीर्वाद मिळणं या प्रोजेक्टसाठी मला वाटते फार मोठी गोष्ट आहे.
आळंदीच्या समाधी मंदिरात सुद्धा तुम्ही खूप सुंदर पसायदान गायलं होतं, तर कसा अनुभव होता तुमचा मंदिरातला आणि तिथल्या वारकऱ्यांसोबतचा?
हो. न भूतो न भविष्यती असा अनुभव होता, कारण आळंदीच्या मंदिरामध्ये असा सोहळा कधी पार पडलेला नाही आहे आणि ती संधी मिळाली, तिथे जाण्याचा योग असेल, तिथे आशीर्वाद घेण्याचा योग असेल, हा योग लिहिलेला होता आणि त्याबद्दल मी देवाचे खूप आभार मानते की इतका सुंदर सोहळ्याचा मी भाग होऊ शकले आणि तो सुद्धा कार्यक्रम फार सुंदररित्या पार पडला होता. घनु वाजे गुण गुणा वारावाही ऋण सुणा, वारावाही ऋण सुणा, भवतारको हा कान्हा बिगी भेटवा का, घनु वाजे घुण घुण सुरेख चित्रपट झालेला आहे. म्युझिकली अत्यंत रिच, अप्रतिम अभंग तुम्हाला या चित्रपटात ऐकायला मिळतील आणि पसायदान फार सुंदर शूट झालेला आहे. हा चित्रपट जरूर थिएटरमध्ये जाऊन बघा. एक वेगळी प्रचिती, एक वेगळा अनुभव आणि आपल्या भाषेशी असलेली नाळ जी आहे, आपल्या संस्कृतीशी असलेली जी नाळ आहे, ती तुम्हाला अजून घट्ट करायला हा चित्रपट नक्कीच योगदान ठरेल असं मला वाटतं.